Virus, लेखक जयंत नारळीकर. उपोद्घात. मला या महाकाय दुर्बिणीचं उद्घाटन करायला आणि ती राष्ट्राला समर्पित करायला आनंद आणि अभिमान वाटत आहे. मंचावरून राष्ट्रपती बोलत होते. ही दुर्बीण म्हणजे देशाच्या अद्ययावत तंत्रज्ञानाच्या यशस्वीतेचं प्रतीक आहे. वेळ आली तर आपले शास्त्रज्ञ कठीण आव्हानं पेलू शकतात. आज विज्ञान तंत्रज्ञानाचं मनुष्यबळ मोजलं तर जगात आपला देश तिसऱ्या स्थानावर आहे, वगैरे वगैरे. जगतापनं डोळे मिटले. भाषण ठराविक साच्याचं होतं. ते ठरलेल्या आखलेल्या रुळांवरून चाललं होतं. <laughs> देशात रोज सतराशे साठ समारंभ होत असतात. उद्घाटनाचे, षष्टब्दीपूर्तीचे, अमृत महोत्सवाचे, नाहीतर दुखवट्याचे. प्रत्येकाचा साचा ठरलेला, बोलणारेही ठरलेले. क्वचितच असं भाषण मुद्दाम ऐकावं असं असतं. डोळे मिटून जगताप अंतर्मुख होऊ शके. विचारांच्या तंद्रीत बाहेरच्या जगाला विसरून जाण्याचं कसब त्याच्यापाशी होतं. आज त्याचे विचार धावत होते भूतकाळाकडे. दहा वर्षांपूर्वी हा प्रकल्प मांडणाऱ्या गोपाल स्वामीच्या कल्पकतेकडे आणि त्यानंतर तो अस्तित्वात आणण्याच्या त्याच्या जिद्दीकडे. कारण हा ठराविक साच्यात बसणारा प्रकल्प नव्हता आणि भारतीय संशोधन प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवर तर खचितच खर्चिक समजला जाई. त्याचे विरोधक तर त्याला महाखर्चिक म्हणत. पन्नास मीटर व्यासाच्या पन्नास दुर्बिणींचं हे संकुल उभं करताना गोपाल स्वामीला किती यातायात पडली याची जगतापला कल्पना होती. कारण गोपाल स्वामी होता बडबड्या. त्याची तोंडगाडी सुरू झाली की कुठेही न थांबता धावत असे, दिशेचं आणि वेळेचं बंधन न पाळता. नोकरशहांनी केलेली अडवणूक, बजेटवर पडलेला ताण, बांधकामातली डोकेदुखी, रुपयाच्या अवमूल्यनाचा दणका, अशा स्टेशनातून भरकटत गेलेली ही गाडी मध्येच रूळ बदली आणि प्रकल्प पुरा झाल्यावर त्यावर घेतली जाणारी निरीक्षणं, त्यातून उमटणारे वैज्ञानिकांचे हेवेदावे अशा वेगळ्याच दिशेनं धावू लागे. मुंबई कलकत्ता मेल दिल्लीच्या दिशेनं निघावी आणि त्रिवेंद्रमला पोचावी असा सगळा प्रकार होता. आता प्रकल्प पुरा झाला आणि प्रयोगांचं पर्व सुरू होणार. ह्या विशाल दुर्बिणीसाठी देशी परदेशी शास्त्रज्ञ गेल्या वर्षापासूनच आपापल्या वेध प्रकल्पांची रांग लावून होते. तुमच्या दुर्बिणीवर वेध घेण्याबद्दल आमच्या दुर्बिणीचा वेळ तुम्हाला देतो अशा तऱ्हेचे प्रस्ताव प्रख्यात वेधशाळांकडून येत होते. म्हणून गोपाल स्वामीचा भाव बराच चढला होता.
जगतापची संस्था गोपाल स्वामीच्या संस्थेशेजारीच होती. दोन शेजाऱ्यांमध्ये असतात तसेच धनात्मक ऋणात्मक संबंध दोन शेजारी विज्ञान संस्थांमध्ये असतात. शेजाऱ्यांमधलं समीकरण गृहप्रमुखांवर किंवा गृहस्वामिनींवर अवलंबून असतं, तसंच संस्थेमधले संबंध त्यातील काही शास्त्रज्ञांवर अवलंबून असतात. जगतापचे सहकारी कित्येकदा गोपाल स्वामीच्या तऱ्हेवाईकपणावर उखडत, पण त्यानं स्वतः वेळेवर त्यांना आवरल्यामुळं अजूनपर्यंत तरी दोन्ही संस्थांमधील संबंध जमेच्या बाजूनं होते. त्यामुळे जगतापला आणि त्याच्या सहकारी शास्त्रज्ञांना महाकाय दुर्बिणीच्या वापरात थोडा तरी अग्रक्रम मिळण्याची आशा होती. राष्ट्रपतींचं भाषण संपलं आणि सर्व उपस्थितांमध्ये उत्कंठेचं वातावरण निर्माण झालं. अनेक किलोमीटर पसरलेल्या ह्या संकुलाचं उद्घाटन नेमकं कुठल्या प्रकारे होणार? खुलासा करायला जणू प्राध्यापक गोपाल स्वामी सुब्रमण्यम माईककडे गेले. बापरे, आता हा गृहस्थ किती वेळ दळत बसणार? जगताप स्वतःशीच पुटपुटला. हाच विचार गोपाल स्वामीच्या अनेक निकटवर्तीयांच्या मनात येऊन गेला असणार. पण राष्ट्रपतींच्या उपस्थितीमुळे असेल गोपाल स्वामीनं प्रसंगाचं भान ठेवलं. प्रकल्पाचा आढावा आधीच वाचला गेला असल्यानं त्यानं थोडक्यात आवर्त घेतलं. लोक हो, ही दुर्बीण विश्वाच्या आदी काळातील आकाशगंगांच्या निर्मितीचे क्षण टिपण्यासाठी तयार करण्यात आली हे आपण ऐकलंच आहे. त्याकरता तिला पुष्कळ लांबचे वेध घ्यावे लागणार. आज.
Sample complete. Ready to continue?